अनंत अंबानी राधिका मर्चंट यांचा 3 दिवसांचा प्री वेडिंग सोहळा अखेर पार पडला. गेल्या 3 दिवसांपासून गुजरातमधील जामनगर येथे सेलिब्रिटींसह उद्योग जगतातील दिग्गज मंडळींची मांदियाळी पाहायला मिळाली. काल 3 मार्चला टस्कर ट्रेल्स आणि हस्ताक्षर कार्यक्रम झाला. टस्कर ट्रेल्स हा आउटडोअर कार्यक्रम होता, ज्यामध्ये पाहुण्यांना जामनगर वनतारा फिरवलं. त्यानंतर रात्री भव्य महाआरती आणि अनंत राधिका यांची हस्ताक्षर सेरेमनी पार पडली. यावेळी राधिका मर्चंटची ग्रँड एंट्री पाहायला मिळाली. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दरम्यान अनंत राधिका यांच्या प्री वेडिंग सोहळ्याच्या पहिल्या दिवशी जगप्रसिद्ध पॉपस्टार रिहानाचा परफॉर्मन्स झाला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी संगीत सोहळा झाला. यामध्ये बॉलिवूडच्या सेलिब्रिटींनी जबरदस्त परफॉर्मन्स केला. बॉलिवूडच्या तीन खान नाटू नाटू या गाण्यावर डान्स करताना दिसले, तर रणबीर कपूर, आलिया भट, आकाश अंबानी, श्लोका मेहतासह केसरिया या गाण्यावर थिरकले. तिसऱ्या दिवशी म्हणजेच काल सर्व पाहुणे मंडळींना जामनगर व वंतारा फिरवला आणि रात्री भव्य महाआरती, हस्ताक्षर सेरेमनी झाली. अशा प्रकारे अनंत राधिका यांचा प्री वेडिंग सोहळा धूमधडाक्यात झाला. आता सर्व पाहुणे परतीच्या प्रवासाला निघाले आहेत. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी मुकेश अंबानी यांचा धाकटा मुलगा अनंत अंबानी हा RIL आणि जिओ प्लॅटफॉर्म्स लिमिटेडच्या संचालक म्हणून काम पाहतो. राधिका ही एनकोर हेल्थकेअर CEO Viren merchant यांची सर्वात लहान मुलगी आहे. जानेवारी 2023 मध्ये साखरपुडा केलेले अनंत आणि राधिका जुलैमध्ये विवाह बंधनात अडकणार आहेत. पण जामनगर हे प्री वेडिंगचं ठिकाण म्हणून का निवडलं गेलं, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच. तर अंबानी कुटुंबाचा जामनगरशी खोल आणि अर्थपूर्ण संबंध आहे. अनंतची आजी कोकिलाबेन अंबानी यांचा जन्म जामनगरमध्येच झाला, तर धीरूभाई अंबानी यांनी रिलायन्स इंडस्ट्रीजची स्थापना सुद्धा जामनगरमधूनच केली होती. आता मी मोठा झालो आहे आणि जामनगरमध्येच माझ्या प्री वेडिंगचे नियोजन करू शकलो, हे माझे भाग्य आहे. माझे वडील अनेकदा म्हणतात की जामनगर हे माझे आजोबा म्हणजेच दिवंगत धीरूभाई अंबानी यांचे सासरचे ठिकाण आहे. म्हणूनच आम्ही आमच्या लग्नाआधीचे सेलिब्रेशन येथे करण्याचे निवडले. मी जामनगरचाच असल्याचा मला वाटलं, परंतु हे एकमेव कारण नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वेड इन इंडियाच्या आवाहनाने प्रेरित होऊन इथे प्री वेडिंग शूट आयोजित केलं, असं अनंत म्हणाला. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते की लोकांनी भारतात लग्न केली पाहिजेत. ही आपल्यासाठी खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट असली पाहिजे. लग्नाचा विषय निघाला तेव्हापासून एक गोष्ट मला खूप दिवसांपासून सतावत होती. आजकाल काही कुटुंबाकडून परदेशात जाऊन विवाह सोहळा पार पाडण्यासाठी वातावरण निर्मिती तयार केली जात आहे. मला वाटतं याची खरंच गरज आहे का, असंही अनंत पुढे म्हणाला. या हाय प्रोफाईल कार्यक्रमासाठी आधीच पोहोचलेल्यांमध्ये झुकेरबर्ग, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची मुलगी इवांका, बॅडमिंटन चॅम्पियन सायना नेहवाल, क्रिकेटपटू रशीद खान आणि सूर्यकुमार यादव, माजी क्रिकेटपटू झहीर खान आणि बॉलिवूड सुपरस्टार शाहरुख खान, सलमान खान आणि रणबीर कपूर यांचा समावेश होता. पॉपस्टार रिहानानेही जामनगरमधील या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवात जगप्रसिद्ध डेव्हिड ब्लेन आणि अरिजित सिंग, अजय अतुल आणि दिलजीत दोसांझ यांसारखे अव्वल भारतीय कलाकार प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलंय, अशी ही माहिती आहे. अनंत राधिका यांच्या प्री वेडिंगमध्ये अंबानी कुटुंबाने गडगंज पैसा खर्च केलाय. रिपोर्टनुसार अंबानी कुटुंबाने प्री वेडिंगसाठी तब्बल 1000 कोटी रुपये खर्च केले आहेत. थक्क करणारी गोष्ट म्हणजे मुकेश आणि नीता अंबानी यांनी सर्वात लहान मुलाच्या प्री वेडिंगसाठी जे पैसे खर्च केले आहेत ते मुकेश अंबानी यांच्या संपूर्ण संपत्तीतील फक्त 0.1% आहे. यावेळी पाहुण्यांची संपूर्ण काळजी अंबानी कुटुंबियांनी घेतलेली पाहायला मिळाली. सुंदर गार्डनमध्ये पाहुण्यांसाठी टेंट तयार करण्यात आले आहेत, ज्यामध्ये लिव्हिंग रूम आणि बेडरूम खास प्रकारे सजवण्यात आले होते. रिपोर्ट्सनुसार अंबानी कुटुंबियांनी पाहुण्यांच्या खाण्याची देखील उत्तम सोय केली होती. मिळालेल्या माहितीनुसार पाहुण्यांसाठी 2500 पेक्षा अधिक पदार्थांची मेजवानी होती, ज्यामध्ये जापानी, मॅक्सिकन, पारसी आणि पेन रशियन पदार्थांचा समावेश होता. 70 पेक्षा अधिक पदार्थ नाश्त्यासाठी होते, 200 पेक्षा अधिक पदार्थ दुपारच्या जेवणासाठी आणि 275 पेक्षा अधिक पदार्थ रात्रीच्या जेवणासाठी होते. एवढंच नाही तर रात्री 12 ते सकाळी 4 वाजेपर्यंत 85 वेगवेगळ्या पदार्थांचं आयोजन करण्यात आलं होतं. राधिका मर्चंट आणि अनंत अंबानी यांनी अनेक वर्ष एकमेकांना डेट केलं. त्यानंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. जानेवारी महिन्यात राधिका अनंत यांचा साखरपुडा झाला आहे. सांगायचं झालं तर गेल्या अनेक वर्षांपासून राधिका अनंत एकत्र आहेत. असं असताना देखील राधिका कधीच प्रसिद्धी झोतात आल्या नाही. 12 जुलै रोजी मुंबईत दोघेही लग्न करणार आहेत.